कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये महसूल अधिकारी यांची महा ई सेतू आपले सरकार यांच्याकडे भेट. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपले शेतजमीन आधाराशी संलग्न करून फार्मर I D बनविण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सरकारी योजनेसाठी आता शेतकऱ्याने farmer unique I D AgriStack बनवणे आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याने ॲग्री स्टॉक प्रोग्राम अंतर्गत आपले शेतजमीन आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांना पी एम किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही. राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपले शेतजमीन आधाराशी संलग्न करून फार्मर I D बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. राज्यातील एकूण एक कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्याची यामध्ये नोंदणी होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या नावावर असलेले सर्व शेत जमीन आपल्या आधाराशी संलग्न केल्यानंतर त्यांना एक विशिष्ट क्रमांक मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॉक नावाचे प्रणाली देशातून केली आहे. याद्वारे सर्व जमीन मालक यांचे आधार कार्ड नंबर, मोबाईलचा नंबर घेऊन माहिती एकत्रित करण्यात येते. याचा फायदा खऱ्याखुऱ्या शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी होणार आहे. पण खोटे शेतकरी दाखले देऊन ज्यांनी शेत जमीन खरेदी केल्या आहेत अशा धनदांडग्यांच्या या बेनामी मालमत्तेवरही टाच येणार आहे. या विशिष्ट क्रमांकाचा उपयोग भविष्यात शासकीय योजना आणि इतर कृषी संबंधित कामासाठी होणार आहे. सरकार सेवा केंद्र चालकाची बैठक घेऊन त्यांना शेतकरी ओळखपत्र फार्मर I D मिळणार आहे. यामध्ये शेत रस्ता, संजय गांधी योजना, पी एम किसान ॲग्रीस्टॉक तसेच सातबारा या विषयावर विविध माहिती महसूलचे अधिकारी आर जे चनखोरे, तलाठी अरुण आळणे, तलाठी राजीव धावडे. यावेळी गावातील नागरिक, माजी सैनिक आनंदराव वानखेडे, बंडा शेवाळे, विश्वनाथ मैदकर, वर्षा खडसे, जगन नवघरे, हर्षल वानखेडे, राम राठोड, धंद्रे भागवत हरकाळ, विविध शेतकरी उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
गाव येथे महाराष्ट्र शासनाचा शंभर दिवसाचा जो कॅम्प आहे, त्यामध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर आज रोजी फार्मर I D काढलेल्या लोक शेतकऱ्यांना आज इथे फार्मर I डीचे वितरण केलेले आहे. तसेच उत्पन्नाचे दाखले वगैरे जे काही कागदपत्र लागतात त्यांचे सर्व अ, काम एकाच सेतूमार्फत होते. तिथं तिथं अ, हे काम झालेलं आहे. तर इथं आज रोजी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.